नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताई संदर्भात अत्यंत महत्त्वाची. काय आहे बातमी सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. जिल्ह्यात चार हजार सातशे तीस अंगणवाडी सेविका असून त्यांना पोषण ट्रॅकवर दररोजची माहिती अचूक भरता येईल यासाठी दोन हजार अठरामध्ये नवीन अँड्रॉइड मोबाईल देण्यात आले. साडेपाच वर्षापूर्वीचे बहुतेक मोबाईल बंद पडले तरी देखील शासनाकडून त्यांना नवीन मोबाईल मिळालेला नाही. काम बंद आंदोलनानंतर सर्वांनाच नवीन मोबाईल देण्याची ग्वाही मिळाली. काही ठिकाणी वाटप देखील झाले. मात्र सोलापूर जिल्ह्यात सेविकांना अद्याप मोबाईल मिळालेले नाहीत हे विशेष. तीन ते सहा वर्षापर्यंतच्या चिमुकल्यांना शिक्षणाची गोडी लागावी, त्यांचे आरोग्य सुदृढ राहावे यासाठी गावोगावी अंगणवाड्या सुरू झाल्या. दोन हजार अठरापासून पोषण ट्रॅक ॲपवर माध्यमातून अंगणवाडी कधी उघडती व बंद केली, चिमुकल्यांची उपस्थिती, आहार वाटप, गावातील गर्भवती महिला, सहा महिन्यापर्यंतच्या स्तनदा मातांची माहिती दरमहा त्या ॲपवर ऑनलाईन भरावी लागते. कुपोषित बालके व त्या सर्वांना दिलेला आहार याचीही माहिती त्यातून शासनाला कळविली जाते. माहिती भरण्यासाठी होणारा मोबाईलचा दररोजचा वापर आणि मोबाईल दिल्याचा कालावधी यातून बहुतेक मोबाईल बंद पडले असतील याचा अंदाज येतो. मात्र मोबाईल तुमचा आणि रिचार्ज आमचा असा अलिखित नियम करून सध्या अंगणवाडी सेविकांकडून काम करून घेतले जात असल्याची वस्तुस्थिती आहे. सेविका, मदतनीस कर्मचाऱ्यांनी बावन्न दिवस काम बंद आंदोलन करूनही शासनाकडून नवीन मोबाईल मिळालेले नाहीत हे विशेष. अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅकवरची माहिती भरण्यासाठी शासनाकडून दरवर्षी रिचार्जला दोन हजार रुपये दिले जातात. दोन हजार चोवीसपर्यंतच्या रिचार्जची रक्कम शासनाकडून वितरित करण्यात आली आहे. पण मोबाईलच नाही तर रिचार्ज करायचा कसा हा मुख्य प्रश्न सेविकांसमोर आहे. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर कुपोषित बालके, अंगणवाड्यासह घरी असलेली सहा महिने ते तीन वर्षापर्यंतची बालके, स्तनदा माता, गर्भवती महिलांची माहिती नियमित भरावीच लागणार आहे. त्यामुळे शासनाकडून कधीपर्यंत मोबाईल मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दोन महिन्याचे मानधन मिळालेच नाही. अंगणवाडी सेविका व मदतनीस कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी डिसेंबर दोन हजार तेवीस ते जानेवारी दोन हजार चोवीस काळात कामबंद आंदोलन केले होते. संपावर तोडगा काढताना संप काळातील मानधन देण्यासंदर्भात पर्याय संघटनांनी सुचविला होता. पण अजूनही मागील दोन महिन्याचे मानधन सेविका व मदतनीस महिलांना मिळाले नाही. सरकारच्या सकारात्मक निर्णयाकडे सोलापूरसह राज्यातील दोन लाखांहून अधिक महिला कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे.